हॅलो, कोण बोलतोय? सेठ. अरे ठेव फोन, ठेव, मी जाम बिजाव, ठेव. हा, एक दोन तीन चार, अच्छा अच्छा, एक दोन तीन चार, एक दोन तीन चार पाच सहा.
अरे करतस तरी काय?
अरे बिल्डिंगचं माला मस्त आहे. ये बिल्डिंगचे मालापेक्षा एक माला जास्त बांधायचा आहे.
माला बांधायला तुझ्या जरा आहे तरी काय?
अरे फलाट इकल्या ना फलाट, यो तर निसता टोकन आहे. हे बघ, मोबाईल, घड्याळ, अंगठ्या, चैन्या, यो तर टोकन आहे, टोकन. पेमेंट यावाचा बाकी आहे.
ए पोरा, अरे काय बघतस काय गाडी कर यांगा ये, तुला गाडी जेवायची आहे ना? साडेबाराचा पलाट आलाय ना? हा मग मी सांगते तसं बघ. अरे साडेबाराचा पलाट आलाय, मनान विचार काय, अरे मांग पुर बघतस कनाला मारुतीन बिसून जाय. एक पलाट दहा लाखाला, चाळीस पलाट जमीन हाय, औरा पैसा ठेवाचा कनाला कलबन खेळाचा हाय. अरे मांग पुर बघतस कनाला मारुतीन बिसून जाय. वाटा जेवाला बहिणीच धावली, तिचा पाच दहा लाखान भाग नाय. जावय म्हणताय सासरसला, तुला जिताच ठेवणार नाही. अरे मांग पुर बघतस कनाला मारुतीन बिसून जाय. गलनचैनी बोटान अंगठ्या हातान करा घरवाचा हाय. अरे शेटचे खिसन पाचशेचा पुरका दिसता ठेवाचा हाय. अरे मांग पुरा बघतस कनाला मारुतीन बिसून जाय. AGARI हसून भानगर नाही, अगं बापा ये मेल का काय, होईल त्या होईल वकीलूस खाईल, पण त्याला आरवा कराचा हाय. अरे मांग पुरा बघतस कनाला मारुतीन बिसून जाय. घराना गाजूना सामान उरवून देवाचा हाय. बायको पण आता डोकरी झाली, बगाची बारवाली बाय. अरे मांग पुर बघतस कनाला मारुतीन बिसून जाय. सारे बाराचा पलाट आलाय, अरे मनान विचार काय, अरे मांग पुर बघतस कनाला मारुतीन बिसून जाय. अरे मांग पुर बघतस कनाला मारुतीन बिसून जाय.